नमस्कार. Firodia Karandak स्पर्धेचं हे 50वं वर्ष. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त अनेक फिरोदिया केलेल्या, फिरोदियामध्ये सहभागी झालेल्या किंवा फिरोदियाशी संबंधित असलेल्या अशा अनेक मान्यवरांशी, विशेष व्यक्तींशी आपण गप्पा मारतोय. खरं तर आज आपण ज्या ज्या मंडळींबरोबर गप्पा मारणार आहोत यांची खूप विशेष पार्श्वभूमी, यांची खूप विशेष ओळख मला करून द्यायची तुम्हाला सगळ्यांना. हे हे ना कुठल्या महाविद्यालयातर्फे स्पर्धक होते किंवा यांचा कुठल्या वेगळ्या पद्धतीने फिरोदियाशी तात्पुरता संबंध नव्हता. Firodia Karandak स्पर्धा आज 50 वर्ष, 50वं वर्ष बघतीये. त्याची सुरुवात ज्या ज्या कार्यकर्त्यांपासून, मी असं म्हणेन ते कार्यकर्त्यांपासून झाली, ज्यांना आम्ही फिरोदियाचे पिलर्स असं म्हणतो. आम्ही जी तरुण पिढी आहे, आमच्या बाबतीत आम्ही बोलताना असं म्हणतो की they are senior members or they are the founders of Firodia. असे चार विशेष पाहुणे, पाहुणे म्हणजे मी कॅमेऱ्यासमोर औपचारिक म्हणतोय, पण ते फिरोदियाचे काय म्हणता येईल त्याला की ते मेंबर्स आहेत फिरोदियाचे. अशा व्यक्तींना आम्ही आज आमंत्रित केलं आहे आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. गप्पा विशेष करून मारणार अशा की फिरोदियाच्या सुरुवातीच्या 10 वर्षांमध्ये, 10 ते 15 वर्षांमध्ये ही स्पर्धा नावारूपाला आणण्यामध्ये ज्यांचा खूप मोलाचा वाटा होता, असे आज आपल्याबरोबर चौघजण त्यातले मोलाचे व्यक्ती आपल्यासोबत आहेत. श्री नितीन शितोळे, नमस्कार. कुमार वैद्य,
नमस्कार.
दीपक क्षीरसागर, आणि शेखर अकोलकर,
नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
हो.
आपण आज अजिबात फॉर्मल मला कुठलाही इंटरव्ह्यू तुमच्यासोबत करायचा नाहीये, तर गप्पा मारायच्यात. गप्पा ह्या कारणासाठी मारायच्यात की जसं मी आत्ता इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो की आज 50वं वर्ष फिरोदियाचं आहे. आज आम्ही फिरोदियाचं बरंच बदललेलं स्वरूप आज आम्ही बघतोय, जगतोय, पण त्याचं जे खरं फाउंडेशन झालं हे तुमच्या काळात झालं. सूर्यकांत कुलकर्णी आणि तुम्ही बाकी सगळेच त्याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य तुमचं होतं. तर मला सगळ्यात पहिले तुमच्याकडनं एकेकाकडनं ऐकायला आवडेल की तुमचा फिरोदियाशी संबंध आला कसा, म्हणजे तुम्ही कोणाला भेटलात किंवा सूर्यकांत कुलकर्णींबरोबर तुमची ओळख कशी झाली, तुमचा ग्रुप कसा तयार झाला आणि तुमचं पहिलं वर्ष फिरोदियाचं कसं सुरू झालं? तर
अमजद खानचा बक्षीस समारंभ हे आमचं फिरोदियाला येण्यामागचं मूळ कारण आहे.
75 साल.
75चा. कारण आमचं जवळजवळ महाविद्यालयीन शिक्षण संपलेलं होतं तोपर्यंत आणि आम्ही नोकरीच्या शोधात म्हणा किंवा पुढच्या शिक्षणासाठी असं घरीच होतो, काय फार काही कुठे काही एंगेज नव्हतो त्यावेळेला. तर तेव्हा सूर्यकांतची गाठभेट झाली. आमचा एक कॉमन मित्र आहे, तो याचा भाऊ आहे, त्याच्यामुळे आमची त्याची ओळख झाली. आणि मग तो मग आम्हाला एकदा म्हणला की असं असं आपण करतोय तर तुम्ही याल का आमच्याबरोबर. तेव्हा दीपक, मी, शेखर आम्ही एक दिवस त्यांच्या इथे जाऊन बसलो आणि सूर्यकांत आणि बापू या व्यक्तिमत्वांनी आम्ही इतकं भारावून गेलो की आम्ही त्यांना कधी जॉईन झालो हे आमचं आम्हाला कळलेलं नाही इतकं ते.
<laughs> आणि मला असं वाटतं की त्यावेळेस बराच मोठा ग्रुप होता, म्हणजे राष्ट्रीय सहमती
आणि आज काय ते आहेच आहे म्हणजे सगळे संपर्कात. खूप मोठा ग्रुप आहे, बऱ्याच
मंच.
मंचाच्या अंडर
मुली होत्या, 40-50 कार्यकर्ते होते.
40 एक मला तरी आठवतात 40.
50 वर्ष झाल्यानंतर आजचं जे स्वरूप आहे, म्हणजे आता फिरोदियाच्या एका फोनवर एंट्रीज येतात, एक मेसेज केला की 50 कॉलेजेस जमतात, तिकिटांसाठी किंबहुना आम्हाला फोन बंद करून ठेवावे लागतात, असे आजचं जे स्वरूप आहे. पण ह्याच्या खूप उलटं सुरुवातीचं स्वरूप होतं. तर थोडंसं मला त्या काही गोष्टींबद्दल जाणून घ्यायला आवडेल की एंट्रीज मिळण्यासाठी काय प्रयत्न व्हायचे किंवा तिकिटांसाठी किंवा खर्च भागवायचा, याच्याबद्दल थोडंसं तुम्ही
तर खर्च भागवायचा तर काय, काही वेळेला कॉन्ट्रीब्युशन काढायचो, काही वेळेला ती जी राष्ट्रीय सहमती मंच आहे त्यांचे कोण, मला त्यांचं नाव आठवत नाही आता, तर आणि फिरोदिया यांच्याकडनं बऱ्यापैकी फंड्स मिळायचे आणि त्यातनं स्पर्धा अतिशय म्हणजे साध्या पातळीवरच ती स्पर्धा व्हायची. आणि त्यावेळची विविध गुणविशेष स्पर्धा ही तशीच असायची की एकानंतर एक फक्त कुठले तरी एक कला सादर व्हायची.
कला सादर व्हायच्या.
त्याच्यात कुठलंही असे फार मोठं नेपथ्य किंवा फार मोठं संगीत वगैरे असं काहीही नव्हतं. ते अगदी साध्या पातळीवर होतं, पण तरीसुद्धा त्या
प्रत्येक विद्यार्थी यायचा आणि त्याची कला सादर करून जायचा.
पण गुणवत्तेमध्ये मात्र कोणीही कमी नव्हतं. त्यावेळी सुद्धा ती गुणवत्ता होती जी आता सुद्धा आहे. अशी
एंट्रीजसाठी मला अकोलकरांना तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की
त्यावेळेला परिस्थिती अशी होती की कोणाकडे सायकली पण नसायच्या.
किती किती कॉलेज असायचे साधारण त्या पहिल्या 5, 7, 10 वर्षात?
17-18 असायचे,
16-17.
हां, 15 ते 18च्या दरम्यान असाय, हां,
15 ते 18 कॉलेज.
तेवढे असायचे.
त्याच्या दरम्यान असायच्या.
18.
आणि ह्या वेळेला त्या एकेका कॉलेजला साधारण 4 ते 5 चकरा मारायला लागायच्या. मग आज तू जातोयस का मी जाऊ, मग सायकल आज माझ्याकडे नाही आहे तर तू जा, किंवा मग बसनी जायचं, किंवा बापूकडे त्यावेळेला लुना होती,
बसने जायचं.
हां,
मग ती लुना ते मी पेट्रोल टाकतो त्याच्यात, आणि त्या लुनामध्ये पेट्रोल टाकून आम्ही जायचो.
एंट्री जाणारा.
आणि त्या एंट्री टाकायला अशा तरी म्हणजे हे करून ती 15-18 कॉलेजेस गोळा व्हायची.
कसा त्यांचा रिस्पॉन्स कसा असायचा म्हणजे कॉलेजेसचा?
नाही, रिस्पॉन्स म्हणजे असं होतं की 3-4 चकरा मारल्याशिवाय त्यांचा अपेक्षित उत्तर यायचंच नाही. म्हणजे त्या आम्हाला त्या प्रत्येकाचा फॉलोअप हा करायलाच लागायचा.
त्यातल्या 5-6 कॉलेज तर अशा असायचे, फक्त एंट्री असायची, 2-3 कलाकार असायचे. मला आठवतं <laughs> आमच्याच वाडिया कॉलेजला एंट्री होती, 3 कलाकार होते.
हो हो हो.
अच्छा,
हे आता एंट्री द्यायची द्यायची.
असं आहे बाबा. हा, एंट्री दिली आपण तेव्हा. आणि तेव्हा रुल्स अँड रेग्युलेशन आपले तयार होत होते ना, म्हणजे तेव्हा एक एक गोष्ट तयार होत होती.
झालेले नव्हते.
म्हणजे फॉर्म बद्दल आपण बोलूच. अच्छा, म्हणजे एंट्रीचा हा एवढा विषय होता.
एवढा विषय होता.
त्याच्यानंतर तिकिटांबद्दलचा पण एक मोठा विषय होता की
तिकिटांच्या बद्दल विषय म्हणजे ते सेल झाला तरच आपला हा कार्यक्रम होऊ शकणार.
तिकीट आहे खपायला.
आणि मग त्या कॉलेजला तुम्हाला किती तिकीटं पाहिजे असं आम्ही स्वतःहून त्यांना विचारायचो आणि पैसे नंतर दिले तरी चालतील, कारण ते तरी कुठून देणार पैसे. त्यामुळे त्यांच्याकडं 100 तिकीटं तुम्हाला घ्या आणि ह्याचे पैसे आम्हाला तुम्ही स्पर्धेनंतर 2 दिवसात आणून द्या, असं त्यांना त्या विश्वासावर हे अशी तिकीटं दिली जायची. आणि तो जो मुख्य असेल त्या कॉलेजचा विद्यार्थी त्याच्याशी हे करून त्याच्याशी संपर्कात राहायचं.
इंटरेस्ट
अमजद खानच्या वेळचा एक प्रसंग सांगतो.
म्हणजे 75 साल, 76.
हां, तर मी आणि शनिवारात राहणारी माधुरी पाटणकर दोघं तिकिटाला होतो बसलेलो. SP कॉलेजमध्ये लेडी रमाबाई हॉलच्या इथं बाहेर तिकीट विक्री होती आमची. 2 खुर्च्या आणि छोटं टेबल असं, अजून मला आठवतं ते. आणि 4:30-5ला सुरू झाली तिकीट विक्री. VIP येणार होते 6 वाजताच, अमजद खान साहेब. आणि तिकीटं भराभरा संपली 6:30-6:30पर्यंत. पण यांचा पत्ता नाही, VIPचा पत्ता नाही. त्यावेळेला काही मोबाईल नव्हते, काही नाही. आणि टिळक रोडला दुतर्फा गर्दी झाली होती, लोकं उभी राहिली होती अमजद खानला बघायला.
बघायला. हा, शोले तेव्हा सिनेमामध्ये
हां, शोले
शोले सुपरहिट झाला होता.
ऑन स्क्रीन चालू होता.
सुपरहिट हो. आणि त्यावेळेस सूर्यकांत मला वाटतं त्यांच्याबरोबर होता. तर त्यांना अमजद खान म्हणाले की थोडे देर से जाएंगे, मजा आएगा.
<laughs>
पण आम्हाला कापर भरलं भीतीनेच, कारण सगळे लोक यायला लागले, तुम्ही काहीतरी खोटं सांगताय, अमजद खान येणार आहे. आणि 7:30 झाले तरी अमजद खानचा पत्ता नाही.
आणि तिकीट ते पैसे मागायला लागले.
तिकिटाचे पैसे मागायला लागले परत.
म्हणजे आमचे पैसे पण आम्हाला स्पर्धेत काही इंटरेस्ट नाही, आम्हाला अमजद खानला बघाय.
हो हो, म्हणजे आम्हाला दोघांना काही सुचेच ना काय करायचं आता. पैसे तर होते आमच्याकडे, सांभाळून ठेवले ते.
हाऊसफुल, दुसरंच वर्ष आणि दुसरं तिसरं
हां, हाऊसफुल. हो हो.
हाऊसफुल म्हणजे ओव्हरफुल होता तो
वर्ष,
आणि बाहेर गर्दी जमलेली, काही पोलीस आलेले, आणि मला सारखं भीती वाटायची आपल्याकडनं काही धोका होतोय का आता,
सगळे.
मारबीर खावं लागेल काय परत.
मार खायला लागतो काय.
आणि मग ते आले.
आणि मग आले जो 8:30च्या सुमारास अमजद खान आले.
आणि मग तो कार्यक्रम 10पर्यंत चालला आणि छान पार पडला.
फारच मस्त, म्हणजे त्याने अगदी
सगळे शोलेमधले डायलॉग त्यांनी म्हणून दाखवले. तेव्हा मग आम्ही समाधानाने घरी गेलो. काय झालं?
खूप त्यावेळेसची फार एक कौतुकाची, आणि ती आजही खरं तर तशी आहे की आपल्याकडचे सगळीच लोक, म्हणजे तुमच्या काळात जी काही 30-40 लोकांची कार्यकर्त्यांची फौज होती सगळी, ह्यातलं एकही कोणी मानधन घेऊन काम करणार नव्हतं.
हो हो, नाही नाही,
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 हे सगळे
आमच्या खिशातले पैसे नसायचे तरी वापरायचो आम्ही.
व्हॉलेंटरी, आमच्या खिशातलेच पैसे आहेत.
खिशात पण नसायचे.
कोणाच्याही खिशामध्ये पैसे नसायचे.
हां
स्पर्धे सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं. रोज स्पर्धेमध्ये फक्त चहा दिला जायचा सगळ्यांना आणि शेवटच्या दिवशी वडापाव म्हणजे मेजवानी असायची.
हां
ती पार्टी.
<laughs> ती पार्टी.
हो, तीच पार्टी.
एक इंटरेस्टिंग काही गोष्टी मी तुमच्याकडनं ऐकायचो याच्या आधी कधी कधी, त्या म्हणजे आपल्याकडे उपलब्ध असलेले रिसोर्सेस, ना गाडी ना घोडं ना काहीच नाही, पण मग प्रमुख पाहुण्यांना आणण्याचे काही किस्से आहेत आपले, म्हणजे तुमच्याकडनं मला एक दोनदा ऐकायला मिळालेत की म्हणजे सदाशिव पेठेत राहणार, चालत जाणार तुम्ही तिकडे आणि तिथून गाडी, ते काय म्हणजे तुम्ही नेमकं कसं करायचं त्यावेळेस, काय यातले एखाद दुसरे किस्से ऐकायला आवडतील.
काय काय काहीच नाही.
हा,
77 साली विनोद खन्ना प्रमुख पाहुणे म्हणून आले होते आणि विनोद खन्नाला आणायला जायचं तर आता त्याला आणायला जायचं म्हणजे गाडी पाहिजे. आता आमच्या कोणाकडे काही हे नव्हते, फिरोदियांची गाडी हा आमचा मेन मुख्य आधार होता, ती वापरायला मिळायची.
ती वापरायला मिळायची कधी? हा,
आता फिरोदियांची गाडी सकाळी त्यांचा मुंबईहून ते फ्लाईट येणार होते, 7:30-8ला ते तिकडे पोचणार होते. आम्ही सदाशिव पेठेत राहणार आहे, आम्ही सगळे पहाटे 5:30-6ला उठून पायी तिथे गेलो, कारण तिथे त्यांच्या आम्ही सायकल
5:30ला बाहेर पडलो. अरे
फिरोद्यांच्या घरी
गेलो तर परत सायकल आणायला कोण जाणार, म्हणून सगळे सकाळी उठून पायी गेलो. पायी गेल्यानंतर त्याच्या तो ड्रायव्हरला उठवलं, त्याला घेऊन तिथे गेलो.
विमा एअरपोर्टला
एअरपोर्टला तो आला याला विनोद खन्ना, आणि विनोद खन्ना आणि आल्यानंतर त्यांनी काय केलं, हे माझी बॅग हे टाका, मी चाललो रजनीशांच्या व्याख्यानाला ओशोंच्या.
गेलो.
त्यावेळेला तो भगवा ड्रेसमध्येच आला होता आणि तो आणि त्याचा एक जण ते तिकडे गेले, त्याचं सामान घेऊन आम्ही गेलो ब्लू डायमंडला.
ब्ल्यू डायमंडला
ब्लू डायमंडला हनीफ गाया वगैरे हे सगळे बरोबर होते. रूममध्ये सामान टाकलं आणि केलं. आणि आता मुंबईहून आलं ते गाया, म्हणून आम्ही म्हणलं चहा घेऊया इथे. तर तो गाया हा आपल्यापैकीच हे असल्यामुळे तो म्हणे मला एकट्याला चहा पाजण्यापेक्षा आपण कॅम्पमध्ये नाजला जाऊ आणि सगळे मिळून आमलेट चहा घेऊया. आणि मग म्हणून तिथून आम्ही सगळेजण नाच.
नाजला.
म्हणजे तेवढ्या एका चहाच्या कपात तिकडे सगळ्यांचं खाणं आहे. 74, 75, 76, 77 काळामध्ये आपण सगळे जोडलेलो, तेव्हा फिरोद्याची जी एक लेवल होती, तेव्हा फिरोद्याचं एक काय म्हणता येईल त्याला, ते जे एक वलय होतं, तेव्हा असं कधी वाटलं होतं का की आपल्याला पुढे जाऊन 50 सुवर्ण महोत्सवी वर्षापर्यंत आणि ह्या स्वरूप फिरोद्याचा आज हे आपल्याला बघायला मिळेल, ह्याची कल्पना तेव्हा काही केली होती का कधी?
किंवा काय थॉट जनरल?
हे काम करत असताना हे काम करत होतो, पण पुढे येऊन त्याचं आज एवढं रूपांतर होईल किंवा 50 वर्ष पूर्ण होतील आणि तो आपण सगळे असा उत्साहाने साजरा करू असं काही त्यावेळेला मनामध्ये कल्पना नव्हती.
नाही, पहिल्या 10 वर्षात तर अशी आयडिया येणं अशक्यच आहे की असे पुढे 50 वर्ष होतील वगैरे. पण जसं याला जोडून आपलं स्वप्नभूमीचं पण काम सुरू झालं तर ते तर काम कायम राहणार आहे आणि ते राहणार म्हणल्यावर स्पर्धा पण राहणार आहेत. यामुळे ॲटोमॅटिक ते 50 वर्ष अजूनसुद्धा 50 वर्ष पुढची ते राहील असं एक. आणि याला सगळ्यात मुख्य कारण म्हणजे सूर्यकांत कुलकर्णींची जी कुटुंब आहे त्यांची जी काय सगळी इन्व्हॉल्वमेंट आहे या सगळ्यामध्ये, त्यामुळे हे 50 वर्ष पूर्ण करू शकलोय.
नक्कीच.
बाकी कार्यकर्ते हे बाहेरून जोडलेले कार्यकर्ते आहेत, पण हे कोणाशी जोडले तर ते सूर्यकांत आणि त्यांच्या फॅमिलीशी. त्यामुळे सूर्यकांत आणि सुदैवाने माणिकताई आणि त्यांची मुलं आणि त्यांच्या सुना हे सगळेच जण यामध्ये इतके प्रचंड प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट आहे की त्यांचं बघूनच आम्हाला एक प्रेरणा कायम मिळत असते की आपण ह्याच्यात कायम राहिलं पाहिजे असं.
त्यामुळे सगळेजण एका कुटुंबासारखे राहतात.
क्या बात, वा. कुटुंब अक्षरशः हे एक लार्ज एक्सटेंडेड फॅमिली आहे ही.
येस,
नाही, त्याचा एक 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 उदाहरण द्यायचं तर हे कुटुंब कसं आहे तर दर महिन्याला भेटणे, म्हणजे भिशी असो, म्हणजे भिशी त्याला नाव आहे पण त्याचा उद्देश एकच आहे की सातत्यानं आपण भेटलं पाहिजे, इंटरॅक्शन झाल्या पाहिजेत.
एक निमित्त मात्र
ठीक आहे, आता काही कामांमुळे सगळं दुरावतो, फिरोदियाला मला वेळ असतो नसतो, मी माझ्या कामानिमित्त असेल, पण ह्या निमित्ताने किमान महिन्या 2 महिन्यात एकदा हा परिवार सगळा भेटतो, जेवण करतो, आनंद घेतो.
कधी होतं कधी होत नाही. हा, याला नाव पण फिरोदियाची भिशी असंच आहे, म्हणजे नाव पण त्या फिरोदियाचा ग्रुप असंच आहे, पण त्याला एक बेस्ट फिरोदियाच आहे परत है ना, सगळे
फिरबी ग्रीन, हा फिरबी ग्रीन म्हणजे काय, म्हणजे फिरोदियातले ऑलवेज.
always green, <laughs> always green, absolutely.
फिरोदियाचे green.
तुमचा याच्यावर
नाही, मला 25 वर्ष जेव्हा झाली त्यावेळेला खात्री होती की आपली ही स्पर्धा पुढं पुढंच जाणार. आणि आता तर काय नाव, एवढं नाव झालं आहे Firodia करंडकाचं, तर ते चालूच राहणार. आणि प्रेशस व्यासपीठ निर्माण झालं आहे. प्रत्येकाला फिरोदिया कलाचं अभिमान असतो, प्रत्येक विद्यार्थ्याला.
50 वर्षांचा हा प्रवास तुम्ही सगळ्यांनी खूप जवळून बघितला आहे, अनुभवला आहे, त्याच्यामध्ये झालेले बदल पण तुम्ही घेत, तर ते जे झालेले बदल आहेत याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
बदल.
म्हणजे तुमची एक टिप्पणी त्याबद्दल काय असेल?
सुरुवातीला प्रत्येक विद्यार्थी आपली कला सादर करायचा, असा फिरोदिया व्हायचा. काय नृत्य, गाणं म्हणणं, नकला करणं, मिमिक्री पण होती. मिमिक्रीला बक्षीस पण होतं हां त्यावेळेला. तर असं होतं. नंतर गजरा टाईप आला. TVला गजराचा कार्यक्रम असायचा.
हो हो
काहीतरी संहितेमध्ये असं.
एकानंतर गाणं असं ते.
हां.
हा,
मग हळूहळू निवेदन वाढत गेलं आणि मग हळूहळू त्या सूत्रबद्धता आणली गेली.
आणि मग नंतर टीमच्या अनुषंगाने सर्व कलाप्रकार, त्यामध्ये अगदी मल्लखांब पण आले, कुस्तीसुद्धा मला वाटतं झाली ती, असं मला एक वर्ष आठवतंय.
<laughs> कुस्ती होती.
मल्लखांब झाले, कुस्ती झाली, नंतर सर्कस झाली आहे कधी कधी, नंतर सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, म्हणजे ज्याला कला म्हणायची की नाही असा एक प्रश्न होता, अशा सुद्धा ॲक्टिव्हिटीज तिथे.
सर्कस पण झाली अगदी.
नाही, पण
पण त्या जर त्या थीममध्ये बसत असेल तर त्या आपण ॲक्सेप्ट केलेल्या आहेत.
आणि ते ॲथलेट पण ना, ते
ॲथलेटिक्स
मला जो फरक जाणवतो, एक तर मुळात पूर्वी कसं होतं, पहिल्या 10-15 वर्षामध्ये साधन सामुग्री खूप लिमिटेड होती.
म्हणजे जानू करायची
कमी होती.
म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स असतील जे पारंपरिक, आणि कलाकारांच्याकडे पण पैसे नसायचे ते खर्च करायला.
हा, सगळंच अगदी बारीक बारीक. हा हो, अगदी
म्हणजे जे काय तुमचा सेट उभा करणे किंवा तो फरक जाणवतो. आता सगळी टेक्नॉलॉजी बदललेली, पण ती खरी कला कुठे दिसते की ज्या ओरिजिनल इन्स्ट्रुमेंटमधनं जो तुम्ही सादर करत होता आणि आत्ता तर काय, आता सगळं इलेक्ट्रॉनिक आणि आल्यामुळं हा फरक जाणवतो. ती मी म्हणत नाही की आता काळाबरोबर आपण पुढे जातो, पण त्यामध्ये जी एक वेगळी मजा होती, कमी वाद्यांमध्ये आपलं गाणं कसं इफेक्टिव्ह होईल किंवा कमी साधनसामग्रीमध्ये कसा त्याचा इफेक्ट जाईल, का साधनच नसायची तर सेट कसा तुम्ही उभा करणार, इफेक्ट
कार्यक्रम परिणामकारक होण्यासाठी.
अगदी.
कसा आणणार,
पण काय, आपण गेल्या काही दिवसांमध्ये अनेक लोकांशी बोलतोय, त्या ह्याच्यामध्ये हा विषय सातत्याने येतो की बदल तर होत जाणार, काळाची ती गरज आहे.
गरज नाही.
किंबहुना फिरोदिया ही एकमेव अशी स्पर्धा आहे की जी काळानुसार बदलत गेली. म्हणजे समजा तुमच्या काळामध्ये सुरुवातीच्या 5-10 वर्षामध्ये चित्रकला हा विषय नव्हता, तो नंतर आला.
आला.
किंवा हे इतर कला प्रकार ज्याची तुम्ही आता नावं घेतलीत, ही काही सुरुवातीला काय
स्कल्पचर, शिल्पकला वगैरे,
शिल्पकला वगैरे.
नव्हती त्याच्यात, पण ती तुम्ही ऍक्सेप्ट केलीत. ते ऍक्सेप्ट करत गेलात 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 म्हणून हा फॉर्म तयार झाला. जर का सुरुवातीला आपण स्टॅटिक राहिलो असतो, तुम्ही जर का सुरुवातीला म्हणला असेल ए नाही नाही चित्रकलेवर नाही करायची याच्यात काही, तर कदाचित आजचं हे स्वरूप फिरोदिया बघायला मिळालं नसतं.
हे चालणार नाही.
हां.
त्यामुळे फिरोदिया म्हणजे आम्हाला आज हे खूप कौतुक वाटतं की 50 वर्षांपूर्वी ती गोष्ट तुम्ही बदल ते ऍक्सेप्ट करत गेलात म्हणून हे बदल
हो.
म्हणून ती टिकली.
समोर दिसले.
हां.
सो ती जी लिबर्टी मुलांना मिळाली, क्रिएटिव्हिटी तुम्ही सादर करू शकता.
मिळाली.
So that liberty was very important part of फिरोदियाच्या संपूर्ण प्रोग्रेसमधला.
होय, नक्की.
की जी खरं तर तुमच्यापासून सुरुवात झाली तेव्हा, है ना?
राईट.
नाही? ज्या पद्धतीने स्पर्धा चालली आहे आणि इतकी वर्ष चालली आहे, अर्थात कार्यकर्त्यांची फळी बदलत गेली.
हो
आज आमची दुसरी पिढी आहे, आमची पुढची पिढी पण आता बारीक बारीक ह्याच्यामध्ये काम करते आणि कार्यकर्ते पण आज मोठ्या संख्येने आहेत आणि आजही भूमिका तीच आहे, कार्यकर्ता भूमिका ही आज कंटिन्यूज आहे ज्या नवीन ह्याच्यात.
आहेत.
तर आजचं जे स्वरूप आहे ह्याच्याकडे बघताना तुम्हाला तुमची फिलिंग्स काय आहेत, म्हणजे how you look at it?
नाही, आजचं स्वरूप फारच चांगलं आहे. म्हणजे मला तर कधी असं वाटलं नाही की पूर्वी फार चांगलं होतं आणि आता वाईट आहे किंवा असं. फक्त स्पर्धा खूप ईर्ष्येने होतीये सध्या.
उलट मी
म्हणजे स्पर्धा जिंकण्यासाठी म्हणून काही विशेष प्रयत्न करतायत मुलं. तसं न करता आपली कला सादर करण्यासाठी जे काय करायला पाहिजे ते जास्त महत्त्व त्याला दिलं पाहिजे असं वाटतं. आणि बाकी प्रेझेंटेशन म्हणा किंवा जे काय स्लिकनेस आलाय सगळ्या एका संपूर्ण प्रोग्राममध्ये, किंवा एक सेकंदही वेळ वाया घालवू देत नाहीत आणि सतत काही ना काहीतरी आपण एखादा चित्रपट बघतो तसं सगळं आपल्याला दिसत असतं.
नाही,
हे सगळं फारच भारावून टाकणार आहे. म्हणजे त्याच्यात काही हे पूर्वी नव्हतं, पण म्हणजे पहिली 15 वर्ष त्यातलं काहीच नव्हतं.
सिनेमॅटिक.
त्या स्पर्धा आम्ही संयोजक म्हणून करायचो, नाही तर एक त्रयस्थ स्पर्धा असते तर मी कधी गेलोही नसतो त्या स्पर्धेला. पण आता मात्र ही स्पर्धा आणि म्हणूनच एवढी सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय झाली.
50 वर्षांबद्दलच्या सर्वांसाठी शुभेच्छा भर तुमच्याकडनं एक एक की काय एक थॉट काय म्हणाल की आज सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त?
नाही, स्पर्धा 100 वर्ष शतायुषी हो ही एक पहिली इच्छा आहे. आणि प्रमुख पाहुण्यांचं फार टेन्शन घेऊ नये असं मला वाटतं, म्हणजे हळूहळू, कारण आता ते आपलं प्रमुख आकर्षण राहिलेलं नाहीये. एकेकाळी तसं होतं की पाहुण्यांवर
होतं. हा,
हां.
अवलंबून होतं की किती गर्दी होईल काय. आता स्पर्धा आहे आणि त्याचा बक्षीस समारंभ आहे म्हणल्यावर गर्दी होणार, आणि ती सगळे पालक पण खूप जागृत झालेत, स्पर्धेमध्ये स्पर्धक पण खूप व्यवस्थित कॉपरेट करतात.
आणि तो एक सन्मान राहिला आता.
आणि तो एक म्हणजे आपल्या स्पर्धेत भाग घेणं आणि सर्टिफिकेट म्हणून हाच एक मोठा सन्मान मुलांसाठी आहे. प्रमुख पाहुणे चांगले मिळाले तरी चालतील आणि
आणि लोकांना एवढं ते आवडतं की काही लोक या स्पर्धेसाठी परदेशातून मुद्दामून प्लॅन करून इथे येतात त्यावेळेला.
प्लॅन करून इथे येतात, हे पण आहे त्याच्यात. त्यामुळे
म्हणजे त्याचा आता तेवढ्या त्या सगळ्या हे झालेले आहेत त्याच्या.
दर्जा कसा जास्तीत जास्त सुधारतील, चांगल्या जुने जे फिरोदियामधनं पासआउट झालेले आहेत त्यांचं मार्गदर्शन कसं मिळेल, या सगळ्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
धन्यवाद, तुम्ही सगळे वेळ करून आलात, आपण बोललो आणि एक अशाच इन्फॉर्मल गप्पा अपेक्षित होत्या. अर्थात वेळोवेळी आपण बोलत राहूच, पण आज ह्या 50 वर्षांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज मी जसं सुरुवातीला म्हणालो तसं की आज एक विशेष आमच्या कुटुंबातली लोक इथे आज आपल्यासमोर, त्यांच्याशी आम्ही गप्पा मारल्या. खरं तर त्यांनी आत्ता जे काही अनुभव सांगितले त्या संपूर्ण अनुभवाच्या अजून शेकडो अनुभव त्यांच्याकडे आहेत. वेळेच्या अभावामुळे आम्ही काही लिमिटेड गप्पा खरं तर मारल्या, पण ह्या सगळ्या मंडळींनी घेतलेले कष्ट, ह्या सगळ्या मंडळींनी घेतलेली ह्या वेळोवेळी भूमिका, ह्या सगळ्या मंडळींनी वेळोवेळी केलेले बदल आणि त्याच्यामुळं आज फिरोद्याचे हे प्राप्त झालेले स्वरूप आणि आमच्यासारखी पिढी आज काय म्हणता येईल, खूप एका कम्फर्ट झोनमध्ये जाऊन ही स्पर्धा सादर करते. So we are very proud की अशी सिनियर मंडळी आम्हाला सगळी मिळाली. त्यामुळं सर्वांच्या वतीने, तरुण लोकांच्या वतीने, तरुण पिढीच्या वतीने मी या सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद. भेटूया. Thank you.